नमस्कार मित्रांनो, निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज तारीख होती 18 जून आणि आजच्यासाठी जी लेवल दिली होती आज सकाळी मी, तर ती लेवल पहिल्यांदा वर्क झाली की नाही हे आपण बघूया आणि मग उद्यासाठीची लेवल आपण पाहूया की कोणती लेवल महत्त्वाची आहे. तर उद्यासाठी प्रथम आज 23,500ची मी निफ्टीसाठी लेवल दिली होती, 23,500, आणि 23,500 पासूनच मार्केट आज वरती गेलेला आहे. आणि हा ट्रेड आपण घेतला होता सकाळी, सगळ्या विद्यार्थ्यांनी सुद्धा आपल्या तो ट्रेड घेतला होता. 23,500 पासून मार्केट वरती जाणार असं आपण सांगितलं होतं आणि बरोबर या 23,500 पासूनच मार्केट वरती गेलेलं आहे. बघा, इथून बरोबर 23,500 पासून मार्केट वरती गेलेलं आहे आणि इथं आपण ट्रेड घेतला होता आणि अतिशय चांगले आपल्याला खूप चांगलं प्रॉफिट सगळ्यांनी केलेलं आहे. ठीक आहे, आता यानंतर बँक निफ्टीसाठी जी लेवल दिली होती आजच्यासाठी, ती लेवल होती 50,000. 50,000ची लेवल होती आणि 50,000 पासून मार्केट वरती जाणार असं आपण सांगितलं होतं आणि या बरोबर 50,000 पासूनच ब्रेकआउट होऊन जवळजवळ 562 पॉईंटची रॅली दिलेली आहे. रॅली देईन मार्केट असं मी तुम्हाला सांगितलं होतं आणि 50,000 पासून 562 पॉईंटची रॅली बँक निफ्टीमध्ये आपल्याला दिलेली आहे. आशा करूया की आपण बऱ्याच लोकांनी हा ट्रेड घेतला असेल. यानंतर उद्या 19 जून आहे आणि बँक निफ्टीची एक्सपायरी आहे, तर उद्यासाठी काय लेवल महत्त्वाचे आहे ती पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया आणि मग बँक निफ्टी आपण लेवल कोणती महत्त्वाची आहे ते बघूया. आपण पहिल्यांदा निफ्टी बघूया आपण. हां, निफ्टीची लेवल जी आहे ती उद्यासाठीची ती लेवल घ्यायची आहे 23,575 ही लेवल घ्यायची आहे 23,575. मी मार्क करतोय लेवल. हां, 23,575, कारण इथं रेझिस्टन्स घेतलेला आहे आणि ही लेवल जर क्रॉस केली तर मार्केटवरती अजून जाऊ शकतं, त्यामुळे ही लेवल महत्त्वाची आहे 23,575. आणि ही लेवल तुम्ही आपल्या चार्टवर मार्क करून घ्यायची आहे. मी इथं ॲरो करतोय 23,575 आणि इथून मार्केट वरती जाऊ शकतं किंवा डाऊनसुद्धा जाऊ शकतं. 23,575.
यानंतर दुसरी जी लेवल आहे ती 23,530 घ्यायची आहे. 23,530, 23,530 ही लेवल घ्यायची आहे आणि इथून मार्केट वरती जाऊ शकतं किंवा डाऊन जाऊ शकतं. या दोन लेवल उद्यासाठी महत्त्वाच्या आहेत, 23,575 आणि 23,530. या दोन्हीच्या दोन्ही लेवल आपल्या चार्टवर आपण मार्क करून घ्या आणि या लेवलला तुम्ही काम करायला हरकत नाही, स्टडी करायला हरकत नाही. त्यानंतर बँक निफ्टीसाठी उद्यासाठी जी महत्त्वाची लेवल आहे ती एक पहिली लेवल आहे ती 50,562, जे आजचा हाय आहे, डे हाय आहे, तीच लेवल घ्यायची आहे 50,562. इथं मी मार्क करतोय 50,562 ही लेवल महत्त्वाची आहे. उद्याचा आजचा डे आहे तीच लेवल महत्त्वाची आहे आजची. आणि इथून मार्केट वरती जाऊ शकतं किंवा इथून डाऊन येऊ शकतं 50,562. त्यानंतर दुसरी जी महत्त्वाची लेवल आहे 50,330, 50,330 ही जी लेवल आहे ती महत्त्वाची आहे उद्यासाठी. 50,330 आणि ही लेवल इथं मार्क करूया आपण 50,330. इथून सुद्धा मार्केट वरती जाऊ शकतं किंवा इथून डाऊन येऊ शकतं. तर या दोन लेवल बँक निफ्टीसाठी 50,562 आणि 50,330 अतिशय चांगल्या वर्क करतायत आपल्या लेवल. दररोज तुम्ही पाहताय अतिशय चांगल्या वर्क करतात आणि तुम्हाला याप्रमाणे स्टडीसुद्धा करता येतो. आपला कोर्स जर घेतला तर तुम्हाला या लेवल कशा काढल्या जातात हे तुम्हाला अगदी समजायला सुरुवात होते. आपला कोर्स 24 जूनपासून 24 जूनपासून चालू होतोय. सकाळ आणि संध्याकाळी दोन्ही बॅचेस एकाच टायमाला चालू होतात. सकाळी 11 ते 12ची टायमिंग आहे आणि संध्याकाळी जी टायमिंग आहे ती 7:30 ते 8:30. ऑफलाईन आणि ऑनलाईन अशा दोन्ही प्रकारे बॅच तुम्हाला घेता येतात. तुम्ही जर बाहेरील असाल तरीसुद्धा आपली बॅच अटेंड करता येते तुम्हाला ऑनलाईननं, आणि जर इथं लोकलमध्ये असाल, प्रत्यक्षात तुम्हाला जर घ्यायचं असेल तरीसुद्धा तुम्हाला ती व्यवस्था आहे. तर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर आपल्या क्लासला व्हिजिट द्या आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं तुम्हाला ट्रेड करता येतो. आजच मी लाईफ चेंजिंग स्ट्रॅटेजी आपली काय आहे ही कोर्समध्ये आपल्या शिकवली जाते आणि त्या पद्धतीनं आपण करोडपती लवकर बनू शकतो हे तुम्हाला समजून येईल. तर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जर प्रॉफिट कमवलं असेल तर किती प्रॉफिट कमवलं हे कमेंट जरूर करा.